आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आपले जे खेडच्या राजाची प्रतिष्ठापना झालेली आहे, आज या मंडपामध्ये आम्ही एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. या बाप्पाला दर्शन घेण्यासाठी किंवा बाप्पाच्या चरणी लोक श्रीफळ, फुलं, उदबत्ती किंवा प्रसाद घेऊन या ठिकाणी येतात आणि मग हा प्रसाद या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती देवाच्या चरणी अर्पण केला जातो. हा आम्ही समाजामध्ये प्रसाद वाटतोच, परंतु आम्ही आजच्या या बाप्पाच्या साक्षीनं या ठिकाणी आपल्याला एक आवाहन करीत आहे की आपण बाप्पाच्या दर्शनाला येताना शालेय विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असलेल्या वह्या, पेन, पुस्तकं अशा पद्धतीची जे काही शैक्षणिक साहित्य आहे हे बाप्पाच्या चरणी या ठिकाणी घेऊन या. बाप्पाचं आपल्या सर्वांमध्ये लक्ष आहे. समाजामध्ये असे जे गरजवंत विद्यार्थी आहेत या गरजवंत विद्यार्थ्यांना हे सगळं शैक्षणिक साहित्य त्या ठिकाणी पोहोचलं जाईल असं एक सामाजिक उपक्रमाचा आजचा हा दिवस आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आणि म्हणून आमची सगळीच मंडळी आहेत, लायन्स क्लबचे सगळे पदाधिकारी आहेत, प्रेस क्लबचे सगळे पदाधिकारी आहेत, आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे पदाधिकारी आहेत. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना आवाहन करतो आहे की खेडच्या राजाच्या आपण दर्शनाला ज्यावेळेला याल त्यावेळेला विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक जे साहित्य आहे हे साहित्य या ठिकाणी बाप्पाच्या चरणी आपण जे अर्पण करा. हे समाजातला विविध घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी करू अशी विनंती करण्याकरता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला प्रार्थना करत आहे. धन्यवाद.